श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, उद्या आहे माघ पौर्णिमा आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणती कामं करायची नाही आहेत, त्याचबरोबर काही छोटे मोठे उपायसुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा, उद्या म्हणजेच 24 फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमा येत आहे. खरं तर माघ पौर्णिमा ही आजपासून दुपारी 3:33 सुरू होते आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:59 संपते. आपल्या सनातन धर्मानुसार उदय तिथीलाच महत्त्व दिलं जातं, त्यामुळे 24 फेब्रुवारीलाच आपल्याला माघ पौर्णिमा साजरी करायची आहे. आता माघ पौर्णिमा हिला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं, पवित्र मानलं जातं. या विशेष दिवशी आपण भगवान विष्णू आणि सत्यनारायण देवतेची पूजा करत असतो. माघ पौर्णिमेचा दिवस हा आपल्या हिंदू धर्मियांसाठी खास आणि शुभ असतो. तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची मंदिरामध्ये जाऊन किंवा मग घरी तरी आपल्याला देवतांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी कोणते कामं करायची नाही आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा जो दिवस असतो या दिवशी चंद्रदेवाची प्रार्थना केली जाते आणि चंद्रदेवतेकडे घरामध्ये सुखसमृद्धीसाठी आशीर्वाद मागितले जातात. तर या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर एक मंत्रसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान विष्णू माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि या दिवसामध्ये आपण जर काही सेवा करत असाल, पूजा करत असाल किंवा अगदी एक छोटासा मंत्र जरी म्हणत असाल तरीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये त्याचं पुण्य जे आहे ते 32 पटीने जास्त मिळतं. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे. एक मंत्र आहे छोटासा, एक माळ जप हा करायचा आहे. हा फक्त एक मंत्र तुम्ही जप करत असाल तरीसुद्धा भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि त्या मंत्राचा प्रभाव जो आहे, पुण्यफळ जे आहे ते 32 पटीने जास्त मिळणार आहे. सर्वात प्रथम बघूया की कोणती कामं करायची नाही आहेत. तर आपल्या सर्वांना जसं माहीत आहे, तामसिक भोजन या दिवशी टाळायचं आहे, दारूचं सेवन करायचं नाही. आणि पौर्णिमेच्या दिवशी विशेष महत्त्वाची माहिती म्हणजे तुळस असेल, आवळा असेल, केळी असेल आणि पिंपळ असेल तर या झाडांची पानं आपल्याला तोडायची नाही आहेत. तुळस आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करण्यासाठी लागत असते, परंतु ती आपण अगोदरच तोडून ठेवा, वाटल्यास तर फ्रीजमध्ये ठेवा. वाटल्यास तुम्ही फुलं आणता तर तिथे तुम्हाला तुळशीपत्र मिळतात तर तिथून घेऊन या, परंतु तुळशीची पाने ही पौर्णिमेच्या दिवशी तोडली जात नाही. तर मग तुम्ही खाली पडलेली जी पानं आहेत ती सुद्धा स्वच्छ धुवून पूजेमध्ये वापरू शकता, पण ती अगोदरच आणून ठेवली तर अतिशय उत्तम, किंवा आजच तुम्ही ती काढून आपल्या फ्रीजमध्ये ठेवून द्या, उद्याच्या दिवशी तुम्हाला ती वापरता येतील. कारण तुळशीपत्र जे आहे ते सुद्धा शिळे मानले जात नाही आणि उगीचच नको त्या गोष्टी म्हणजे आपण पौर्णिमेची पूजा करायची आहे पण म्हणून आपण तुळशीपत्र तोडणं ते पण योग्य नाही. भगवान विष्णूंना अर्पण करायचेच आहेत, परंतु त्या तुळशी मातेमध्ये सुद्धा भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला तुळशीची पानं तोडायची नाही. त्याचबरोबर पिंपळाचं झाड असेल, केळीचं झाड असेल, आवळा असेल तर या झाडांची सुद्धा आपल्याला पानं या दिवशी तोडायची नाहीत. त्याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणं टाळायचं आहे. आपल्या बऱ्याच भगिनी ज्या आहेत, बऱ्याच सबस्क्रायबर ज्या आहेत त्या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करत असतात. satyanarayanpooja जी आहे ती तर भरपूर जणी करत असतात. तर बघा, पूजा करत असताना, सेवा करत असताना शक्यतो काळ्या रंगाचे वस्त्र आपण घालू नका. जे कुठले तुमचे स्वच्छ कपडे असतील तर ते तुम्ही घालू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा समावेश करू शकता. जर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालत असाल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वाईट परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. त्याचबरोबर पौर्णिमेचा जो दिवस असतो त्या दिवशी केस नखे आपण कापू नयेत आणि त्याचबरोबर दाढीसुद्धा पुरुषांनी दाढी करू नये. असं जर आपण पौर्णिमेच्या दिवशी करत असाल तर याच्यामुळे आर्थिक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. त्याचबरोबर कोणाबद्दल वाईट बोलू नये, कोणाचा मत्सर करू नये. तुम्ही या दिवशी जर बघा, असं म्हटलं जातं की भगवान विष्णू माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि त्या काळामध्ये जर आपण कोणाविषयी वाईट बोलत असाल तर आपले वाईट कर्म तिथे दिसणार आहेत. तर याच्यामुळे आपण वाईट बोलण्यापासून शक्यतो दूर राहा, कोणाबद्दल वाईट विचार करण्यापासून दूर राहा, हे आपल्यासाठी अतिशय उत्तम राहील. त्याच्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तर तो मंत्र असा आहे, ओम नमो नारायणाय नमः, ओम नमो नारायणाय नमः. हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. 108 वेळा म्हणजे एक माळ आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. दिवसभरातला राहू काळ सोडून आपण दिवसभरामध्ये कधीही या मंत्राचा जप करू शकतो आणि ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या आपण करू शकतो. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम नमो नारायणाय नमः. भगवान विष्णू म्हणजेच भगवान नारायण आणि माता लक्ष्मी यांची जर कृपा आपल्याला पाहिजे असेल तर या मंत्राचा जप उद्याच्या दिवशी तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल, फक्त आपल्या घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची पूजेची मांडणी करा आणि या मंत्राचा 108 वेळा म्हणजे एक माळ जप महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंसमोर बसून म्हणा. जर तुमच्याकडे नसेल, तुम्हाला पूजासुद्धा मांडता येणार नसेल तर तुम्ही फक्त आसनावरती बसून आपल्या देवघरामध्ये ही एक सेवा करायची आहे. फक्त या सेवेने सुद्धा आपल्याला 32 पटीने याचं पुण्य मिळणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होणार आहेत.
तर हा उपाय करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आणखी आपल्या जवळचे इतर कोणी लोक असतील तर त्यांनासुद्धा सांगा की आपण या या गोष्टी ज्या आहेत त्या करायला पाहिजेत. कारण पौर्णिमा तिथी जी आहे ना ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही या दिवशी भगवान विष्णूंची किंवा माता लक्ष्मीची, सत्यनारायण देवतेची जेवढी काही सेवा कराल तेवढी सेवेचं पुण्य जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारावी आणि त्याचबरोबर पैसा टिकून राहावा, आपली संपत्ती वाढावी, आणखी आपल्याला करिअरमध्ये यश मिळावं, आपली नोकरी चांगली असावी. कारण या सर्व गोष्टी जर व्यवस्थितरित्या असतील ना तर पैसा आपोआपच येतो. आणि याला सगळ्यांना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद जेव्हा प्राप्त होतात तेव्हा आपल्याला त्या गोष्टी आपोआप मिळतात. आणि जेव्हा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी अशी सेवा करता तेव्हा नक्कीच आपल्याला त्याचं फळ जास्त मिळत असतं. त्यामुळे पौर्णिमा तिथी आहे, अजून खूप सारे उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, तर ते बघण्यासाठी चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच येईल. तर असे छोटे छोटे उपाय जे आहेत ते करून बघायला काहीच हरकत नाही. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते विचारू शकता. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.